नमस्कार, JANMAT न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. वसई पूर्व येथील गावराई पाडा व परिसरातील रस्त्यांची दुरवस्था दिवसेंदिवस वाढत असून वसई विरार शहर महानगरपालिकेकडे सातत्याने दुर्लक्ष करीत आहे. या पार्श्वभूमीवर वसई विरारचे युवा नेतृत्व, सामाजिक कार्यकर्ता श्री गणेश बालकृष्ण पाटील यांनी प्रशासनाला थेट आंदोलनाचा इशारा केला आहे. नालासोपारा पूर्व तांडपाडा ते गावराईपाडा मुख्य रस्ता, मंगळ्या पाटील गावराईपाडा इंडस्ट्रीयल नाका हे औद्योगिक ठिकाण असून दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं असून दररोज हजारो नागरिक व कामगारांची वाहनांची ये जा. गेल्या अनेक वर्षांपासून नागरिक या रस्त्याची दुरुस्तीसाठी मागणी करत आहे, परंतु पालिकेने निधीचा अपव्यय केल्याचे त्यांच्या नजरेत येते आहे. मात्र आजतागायत कोणतेही प्रत्यक्ष काम सुरू झालेले नसल्याचे नागरिकांनी सांगितलेले आहे. याच संदर्भात श्री गणेश बालकृष्ण पाटील यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक नागरिक, व्यापारी, ट्रान्सपोर्ट व्यावसायिक व सामाजिक संघटना एकत्र येत 11 जुलै रोजी सकाळी 8 वाजता मंगळ्या पाटील चौक, गावराईपाडा मुख्य रस्ता येथे चक्का जाम आंदोलन करणार आहेत. यावेळी रस्त्यांमध्ये पडलेल्या खड्ड्यांमध्ये झाडे लावून श्री गणेश बालकृष्ण पाटील यांनी आंदोलनाचा इशारा दिला असून नागरिकांनी सहभागी व्हावे असे त्यांनी आवाहन केले आहे.